वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील वरवंडी येथील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्वयंसहाय्यता समूहाने जगासमोर ठेवला एक आदर्श. देवळा तालुक्यातील वरवंडी हे एक आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. या गावाने कायमच जगासमोर वेगवेगळे आदर्श ठेवून एक आदर्श गाव म्हणून ओळख निर्माण केली आहे. आजच्या धावपळीच्या या जीवनात हे वरवंडी गाव प्रेरणा देणारे उपक्रम राबवते, हे खरे तर खूप अभिमानास्पद कार्य आहे. आज मुलींचा जन्म झाला, त्याचा आनंद साजरा केला. त्या मुलींना पाच पाच रोपं भेट देऊन, लहान बाळांना ड्रेस, काजळ, टिक्का देऊन बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी भार नहीं है आधार है जीवन का, मुलीचे नाते निसर्गाशी जोडूया अशी घोषणा देऊन सुविचार लिहून मुलींविषयी जनजागृती करण्यात आली. सदर सर्व कार्यक्रमाचं नियोजन समूह समुदाय व्यक्ती सीमा महेंद्र बच्छाव, कृषी सखी अनिता भरतवाघ यांनी केले होते. या आगळ्या वेगळ्या सोहळ्यास उत्पादक सखी विजयाताई व सर्व समूहातील महिलांनी उपस्थित दर्शवून जगासमोर आदर्श ठेवून एक नवीन संदेश जगाला दिला. वंदे महाराष्ट्र TV news, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.